होय ग पिंकी ताई, तू सासरी चालली ना? दर हे 5000 रुपये ठेव तुला.
5000? हा दे. हो, इकडे या किचन मध्ये.
हा आलो, थांब आलो मी. हा बोल, काय झालं?
अहो तुम्ही हे काय करताय?
का, काय केलं मी?
अहो ताई, त्यांच्या सासरी चालल्या, 5000त काय होतंय? कमीत कमी त्यांना 11,000 रुपये तरी द्या.
हा बरोबर बोलतीस तू. मी आता आलो ATM मधून घेऊन, तू थांब.
दादा अरे कुठे चालला? मला 5000 रुपये देणार होता, त्याचं काय झालं?
हा थांब आलो थांब.
बघितलं का मम्मी, वहिनीने लगेच दाद्याचं कान भरलं. हा पिंके, मला बी असंच वाटतंय बघ. ताई तुम्हाला जेवायला वाढू का? मला नाही काय खायचं. ही गोष्ट ना तुम्ही दाद्याचं कान भरायच्या आधी विचार करायचा होता. ताई तुम्ही असं काय बोलताय? आज आहे ना दाद्या मला 5000 रुपये देणार होता, पण तुम्ही आतमध्ये बोलून त्याचं कान भरलं ना, म्हणूनच त्याने आज मला पैसे दिले नाही. अहो ताई खरंच असं काही नाहीये. मम्मी बघितली का वहिनीची नाटकं? आम्हा भावा बहिणींमध्ये फूट पडायची कामं चालल्यात इथं. अगं सुनबाई, तो त्याच्या बहिणीला पैसे देत होता, तू का नाही देऊन दिले त्याला पैसे? तू का अडवलं त्याला? अहो सासूबाई, मी यांना म्हणलेच नाही पैसे देऊ नका म्हणून. अगं मम्मी, वहिनीला वाटतं दाद्याने मला काही द्यावाच नाही, सगळं काही त्यांचंच असावा.
अगं पिंके, वहिनीला तू कसं काय एवढं बोलू शकती?
मग तुम्हाला 5000 रुपये देत होता, मग वहिनीने का अडवलं तुला मला पैसे द्यायला?
अगं खरं तर मी तुला फक्त 5000 रुपये देणार होतो, उलट तिने मला आतमध्ये येऊन म्हणली 5000त काय होतंय, त्यांना तुम्ही 11,000 रुपये द्या. तेच मी आणा गेलो होतो, कळलं का ATM मध्ये. पिंके तू हा गैरसमज होतोय.
वहिनी सॉरी, माझी चूक झाली, मी कशाचाच विचार न करता तुम्हाला एवढी घालून पाडून बोलले. सॉरी वहिनी प्लीज. अहो ताई, आम्हा सुनांचं आयुष्य असंच असतंय, आम्ही किती पण तुमच्यासाठी चांगलं करू द्या ना, आम्ही कधी सासूबाईंच्या लाडक्या होत ना कधी तुमच्या लाडक्या होत. पण जेव्हा ननंदबाई तुम्ही मला तुमची मैत्रीण मानसान किंवा बहीण मानसान, आणि जेव्हा सासूबाई तुम्ही मला तुमची मुलगी मानसान, तेव्हा ह्या घरातल्या नात्यांमधला दुरावा, भांडणं सगळं कमी होऊन जाईल बघा.